ज्यावेळेस आपल्याला पेरूचं भरपूर उत्पन्न दे घ्यायचं असेल त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या बागेला कोणत्या सीझनमध्ये फळं धरणार आहे आणि ती कशा पद्धतीने धरणार आहे, आपण त्याचे जास्तीत जास्त वाढवण्यासाठी आपण काय करणार आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यावेळेस आपल्याला फळधारणा करायची असते झाडाला त्यावेळेस सगळ्यात पहिली गोष्ट आपण त्याची कटिंग केली पाहिजे व्यवस्थित पद्धतीने, त्याला ताण दिला पाहिजे वेळेच्या वेळे आणि पद्धतीने खत व्यवस्थापन केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओमध्ये बघताय ही बाग पेरूची सहा महिन्याची झालेली, तर याच्यावरती पेरू आपण धरायचे का, किती धरायचे ते सुद्धा आपण बघणार आहे. सोबतच कुठल्याही फळबागेला ताण द्यायचा म्हणजे नेमकं करायचं काय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण ताण देतोय तो सीझन कोणता आहे, आपली जमीन कोणती, झाडाचं वय काय आहे किंवा ते कोणत्या स्टेजला आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण जर उन्हाळ्याचे दिवस असेल आणि तुम्ही तीस किंवा चाळीस दिवस तुम्ही कागदोपत्री शेती करत असाल तर तीस ते चाळीस दिवसाचा ताण द्यावा लागतो असं म्हणतात. जर उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही तीस आणि चाळीस दिवस जर ताण दिला तर ते झाड पूर्ण जळून नुकसान होईल. त्यामुळं ताण हा कमी दिला तरी काय जास्त नुकसान होत नाही, पण जर जास्त ताण दिला आणि त्याच्यामुळं जर टे ट्रेसमध्ये गेलं तर नक्कीच त्याचं नुकसान आपल्याला मिळतं. ज ज्यावेळेस आपण ताण देत असतो त्यावेळेस आपल्या झाडाचं तीस ते चाळीस पाहिजेत आणि त्याच्यानंतर आपण त्याची छाटणी करायची आणि नंतर खत व्यवस्थापन करायचं. आता ताण द्यायचा का ते सगळ्यात आधी लक्ष झालेलं असतं. त्यावेळेस झाडाच्या ज्या फांद्या असतात त्याच्यामध्ये अन्न साठवून ठेवण्याची क्षमता वाढण्यासाठी आपल्याला झाडाला ताण द्यायचा असतो. ताण दिल्याच्या नंतर काय होतं, जे म्हणजे जी प्रक्रिया चालू असते झाडाचं अन्न जमिनीतून शोषून घ्यायचं आणि फांद्यांना पुरवायचं, ती प्रक्रिया थोडक्यात थोडे दिवस थांबते आणि ते झाड साठवणूक करायच्या मार्गाला लागतं. आणि ज्यावेळेस आपण कटिंग करत असतो त्यावेळेस ते जे साठवलेलं अन्न आहे ते डायरेक्ट नवीन ज्या फांद्या फुटणार आहे त्या फांद्यांपर्यंत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपल्याला झाडाचं फळ देत असतं, म्हणजे जे नवीन फळं लागत असतात ती नवीन फांद्यांना लागत असतात, जुन्या खोडावरती पेरूचं फळ लागत नाही. त्याच्यामुळं नवीन फांद्यांमध्ये जो जोर यायला पाहिजे, जे फुटवे स्ट्रॉंग पद्धतीने यायला पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी विश्रांती घेतली झाडांनी तर नक्कीच जोमात वाढतं. ताण घ्यायचा का, आता तो कधी घेतला पाहिजे. आता पेरू असं पीक आहे की बाराही महिने चालतं, बाराही महिने खप होतो आणि बाराही महिने त्याला फळं लागतात. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणत्याही सीझनला किंवा कोणत्याही महिन्यामध्ये त्याला ताण देऊ शकता आणि गरजेनुसार द्यायला पाहिजे, जास्त नाही द्यायला पाहिजे.
सगळ्यात आधी ज्यावेळेस आपण त्या पेरूची हार्वेस्टिंग करत असतो त्यावेळेस त्याला त्या ताण दिल्याच्या नंतर अशा पद्धतीने त्याची खरडून कटिंग केली पाहिजे, जेणेकरून ते नव्याने जोमामध्ये परत फांद्या फुटतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा.
चॅनलवरचे इतर व्हिडिओ नक्की बघा.